Audio Jungle. Audio Jungle.
विद्यार्थ्यांना अश्लील व्हिडिओ पाहू देणे शिक्षकाला चांगलेच भोवले आहे. बाभुळगाव तालुक्यातील माहुली येथील जिल्हा परिषदेच्या शाळेचे सहाय्यक शिक्षक जगदीश पुरुषोत्तम दातार यांनी विद्यार्थ्यांना शाळेमध्ये अश्लील व्हिडिओ पाहत असताना याकडे दुर्लक्ष केले. शिवाय सदर शिक्षकावर गंभीर स्वरूपाचे आरोप असल्याने जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी मंदार पत्की यांनी शिक्षक जगदीश दातार यांना एका आदेशाने निलंबित केले आहे. सदर शिक्षक हा शाळेच्या वेळात इतर विद्यार्थ्यांना आपल्या शाळेत येऊ देणे, विद्यार्थ्यांना शाळेच्या वेळात मोबाईल देणे, विद्यार्थ्यांना अश्लील मार्गाकडे वळविणे, शालेय वेळात अध्यापन न करणे, विद्यार्थ्यांना शालेय पोषण आहाराचा लाभ न देणे इत्यादी आरोप सहाय्यक शिक्षक जगदीश दातार यांच्यावर लावण्यात आले आहे. या सर्व आरोपावरून यवतमाळ जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी मंदार पत्की यांनी माऊली शाळेचे सहाय्यक शिक्षक जगदीश पुरुषोत्तम दातार यांना निलंबित केले आहे. या निलंबन आदेशामुळे शिक्षण क्षेत्रात मोठी खळबळ उडाली असून शाळा सुरू होण्याला एक महिना होण्यापूर्वी एका शिक्षकाला आपल्या कृतीमुळे निलंबित व्हावे लागण्याची नामुष्की ओढावली आहे. आता माऊली शाळेला चांगला शिक्षक देण्याची मागणी पालक वर्गाकडून केली जात आहे.
Audio Jungle. Audio Jungle.